आणि त्यावेळेला उद्धव साहेबांना सांगू विरोधी पक्ष नेत्यांना सांगू सगळं सांगत होत्या पण त्याच वेळेला जेव्हा मंत्रालयात गेली आपल्यातलेच काही लोक मला म्हंटलेत ते मी सांगितलंच पाहिजे आज कि ताई आमचं काम शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे तुम्ही जर विरोधी पक्ष आणले तर आमचं काम होणार नाही म्हणून थोडा अर्धा दिवस शांत बसा मी आता नावा धनाजीराव सांगितलं गेलं एवढ्यात कशाला नाव याच व्यासपीठावरून आपलं काम हे करतात तर त्यावेळेला मला सांगण्यात आलं मला हजाराच्या वर फोन आले म्हणून मी विचार केला माझ्या भावांचं बहिणींचं काम जर बिघडत असेल तर शुभांगी ताईने शांत बसणं योग्य असेल पण आज आल्यानंतर आणि काल आणि मला माहिती होत मीटिंग मध्ये हाच खेळणार आहे आणि सांगणाऱ्यांचे कान सर तुम्ही जर म्हणत असणार की आपले शिक्षण मंत्री कानाने ऐकतात तर त्यांनी शिक्षण मंत्रीची खुर्ची खाली करावी जर त्यांचा कानावर विश्वास असेल तर तर त्यांनी आणि त्यांना अंकन चालू आहे की नाही चालू हे माहीत नाही इतके शिक्षण मंत्री मी म्हणा म्हणून ते आमचे शिक्षण मंत्री आहेत पण त्यांना इतपत कळत नाही की कोणीतरी सांगतात हे आंदोलन स्थगित झालं एवढे वेडे नाहीत त्यांना माहिती आज मैदानावर हजारोच्या संख्येने शिक्षक अनुदानासाठी ताव पडत आहेत हे त्यांना माहिती आहे आणि इतका सगळा रिपोर्ट त्यांच्यापर्यंत जातो ते कसा लावू शकतात की आम्हाला आंदोलन चालू नाही हे माहित नाही असं पण आपल्यातलं कोणीतरी असं करत असेल तर ते चुकीचं आहे आपल्याला पाहिजे आणि आता कोणी दहा दिवस त्यांना मुदत दिली होती त्यांनी काम झालं नाही आता मात्र विरोधी पक्ष नेत्यांना मी जाऊन सांगत ते येणार आणि याच्यात विरोधी पक्ष पक्षनेता तीच भूमिका मांडतील हा मला विश्वास आहे उद्धव साहेबही मांडतील आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत दहा दिवस भरपूर

शेळके सर आपण नेहमी बघत आहोत मी नवीन नाही मी कोणी नेता म्हणून आलेली नाही मी तुमच्यातली एक विनाअनुदानीची शिक्षिका म्हणून उपण येते नंतर पण मी आधी तुमच्या बरोबरची तुमच्यातली एक अंगार निंदार या गोष्टी नंतरच्या आधी मी तुमच्यातली तुमची बहीण विना अनुदानीच्या संघर्षामधून आलेली बहीण आहे म्हणून अनुदान मी पर्यंत मी तुमच्या बरोबर असेल या सगळ्या गोष्टी मला कल्पना आहेत ये आधीपासूनच शिक्षण मंत्री म्हणतात याला देऊ का त्याला देऊ आपण एक आणि शासनाला याची सगळी जाण आहे माहिती आहे शासनाला की आपण यांना कसं खेळवत आहोत आणि शासन याच्यावर हसत असत आधीपासून यांचं सरकार आहे ज्या वेळेपासून मला मी अनुदान मागायला गेलेलं आहे त्यावेळेला

प्रत्येक वेळेला आपण चव्हाण सर कुलकर्णी सर आपण सगळे ऐकत आलेलो आपण नवीन कोणी नेता म्हणून माईक धरायला आलेले नव्हत आपल्याला आधीपासून आपण ऐकत आलेलो आणि आपल्या होतात आणि हे मंत्री फक्त ऐकायला तयार असतात त्यावेळेला जर हीच भूमिका राहिली की आम्हाला दोघांना पाहिजे आमच्या सगळ्यात शंभर टक्के पाहिजे माझा आजाद मैदानावर भाऊ आज सुद्धा टाव फोडत आहे हे ज्या दिवशी भूमिका घेऊन तर त्या दिवशी मला नाही वाटत कोणतं आंदोलन आणि कोणाला इथे येण्याची गरज पडेल कोणता नेता आपल्यामधून होईल म्हणून मी तुम्हाला एकच सांगते आता मी कोणाच ऐकणार नाही इथून विरोधी पक्ष नेत्यांना बोलणार अंबादास दानवे साहेबांची उद्धव साहेबांची नक्की बोलणार हे तुम्हाला न्याय मिळेपर्यंत याच जागा मैदानावर याच वेळेला आपल्याला अनुदान मिळणार म्हणजे मिळणार शंभर टक्क्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करणार आणि त्याच्यासाठी विरोधी पक्ष नेते म्हणून आम्हाला जी जी भूमिका करावी लागेल आता ऐकणार नाही त्या भूमिकेसाठी आम्ही सदैव तयार आहोत मी तुमच्या बरोबर आहे तुमच्या तरी जे काही अनुदान ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी आम्हाला लागलेला कलंक फुसला जाईल म्हणून शंभर टक्के अनुदान मिळेलच आणि मिळून गेलेलंच गेंदाच्या गेंदा कातडीच्या सरकारला आपण इथूनच सांगतो आचारसंहितेची वेळ आलेली आहे येणारी लोकसभा शिक्षक वगळले तिथूनही शिक्षकांना आम्हाला मारण्यात आले नाही तर शिक्षकाला लागलं तर नक्कीच सांगतो सगळ्या भावांना विनंती करते फक्त जेणे आपल्याला अनुदान दिलेलं नाही त्याला मात्र सोडू नका आपल्या जे आमदार आहेत त्यांना सांगा की येणाऱ्या काळात तुम्हाला माफ पडेल म्हणून आपण शंभर टक्के अनुदान याच वेळेला आचारसंहिता लागायच्या आधीच घेऊ आणि त्याच्या पाठी मी सदैव तुमच्या बरोबर आहे शिवसेना उद्धव साहेबांची शिवसेना तुमच्या बरोबर सदैव आहे कधी केव्हाही गरज पडली तर आम्ही शिवसैनिक म्हणून तुमच्या बरोबर आहोत धन्यवाद